छत्रपती संभाजी महाराजांच्या आयुष्यावर आधारित छावा हा सिनेमा सध्या देशभर तुफान गाजतोय. या चित्रपटातील विकी कौशलच्या अभिनयाचं सर्वत्र कौतुक होत आहे, पण त्याचवेळी या चित्रपटाला वादाचं ग्रहण लागलं आहे. या चित्रपटातील प्रसंगावर शिर्के कुटुंबियांनी आक्षेप घेतलाय. या चित्रपटात कादंबरीच्या आधारावर 13 पिढ्या सगेसोयरीक करणाऱ्या आणि स्वराज्याशी इमान बाळगणाऱ्या शिर्के घराण्याला गद्दार ठरवलंय. इतिहास लिहिणारे हे महत्वाकांक्षी लोकांनी शिर्के घराण्याला बदनाम करण्याचा डाव रचल्याचा आरोप शिर्के घराण्याने पुण्यात पत्रकार परिषद घेऊन केला आहे.
राजे शिर्के घराण्याचं खूप मोठं योगदान आहे. आम्ही गद्दारी केली असे कुठलेही पुरावे उपलब्ध नाहीत. त्यानंतरही हे आरोप कसे केले जात आहेत? इतिहास गायब केला जात आहे. आम्ही चित्रपटाच्या विरोधात नाही, मात्र खलनायक चुकीचा दाखवला आहे. समाजात तेढ निर्माण केली जात आहे. गणोजी शिर्के यांनी छत्रपती संभाजी महाराजांचा ठाव ठिकाणा सांगितला नाही असा दावा त्यांनी केला. छावा चित्रपटात सिनेमॅटिक लिबर्टीच्या नावाखाली चुकीचा इतिहास दाखवलाय असा आरोप शिर्के यांनी या पत्रकार परिषदेत केला. पुण्यात शिर्केंच्या वंशजांनी पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेत त्यांनी चित्रपटाचे दिग्दर्शक लक्ष्मण उतेकर आणि छावा कादंबरीच्या प्रकाशकांना पुरावे दाखवण्याची नोटीस बजावली आहे. चित्रपट दाखवायच्या आधी यांनी आमच्याशी चर्चा करायला हवी होती, याबाबत आमचं मत विचारायला हवं होतं, पण त्यांनी आमचा सल्ला घेतला नाही. दिग्दर्शक उतेकर यांनी उत्तर द्यावं, अन्यथा महाराष्ट्रात त्यांना फिरू देणार नाही असा इशारा दीपक शिर्के यांनी यावेळी दिला. त्याचबरोबर या विषयावर राज्यभर आंदोलन करणार असल्याचंही त्यांनी यावेळी जाहीर केलं. या चित्रपटात इतिहास जाणीवपूर्वक बदलला आहे. आमच्या घराण्याला बदनाम केलं जात आहे. षडयंत्र करत आमची बदनामी केली जाते. आमचे राजे शिर्के घराण्याला टार्गेट करण्यात येत आहे असा आरोप त्यांनी या पत्रकार परिषदेत केला.
राजे शिर्के घराण्याची जी काही बदनामी करण्यात आली, त्या बदनामी केलेले जे डायरेक्टर असतील किंवा त्यांची जी काही चित्रपटच्या निर्मितीची जी टीम असेल, त्यांचा निषेध व्यक्त करण्यासाठी आम्ही सर्व राजे शिर्के परिवार हा या ठिकाणी आज पत्रकार परिषद घेत आहोत. त्याची प्रस्तावना तुम्हाला सुरुवात करत असताना सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. त्यानंतर दीपक राजे आहेत, ते थोडं आपल्याला मार्गदर्शन करतील या संदर्भातलं.
मी दीपक राजे शिर्के, किल्ले धर्मवीरगड बहादूरगड संस्थानिक, महाराणी येसुबाईंचे आम्ही वंशज. आम्ही सर्वच इथं महाराणी येसुबाई राजे शिर्के घराण्याचे मुख्य वंशज आहोत. खऱ्या अर्थाने नुकताच प्रदर्शित झालेला छावा हिंदी चित्रपट यामध्ये खूप आक्षेपार्ह इतिहासाची तोडमोड आणि बदल करून, इतिहासामध्ये जाणीवपूर्वक बदल करून तिथं प्रदर्शित केलाय. खऱ्या अर्थाने आज आपण पाहतोय सर्व जाती जमाती सर्व एकत्र असताना, सर्व घराणे एकत्र काम करत असताना एक द्वेषापोटी मला असं वाटतंय जाणीवपूर्वक या पद्धतीने षडयंत्र करून इतिहासात बदल करण्यात येतोय. म्हणून हा इतिहासात बदल न व्हावा आणि जाणीवपूर्वक पुन्हा एका घराण्याची बदनामी होते ते कुठेतरी थांबण्यासाठी आम्ही आज आपल्या समोर आमचं म्हणणं, आमचं रडणं मांडण्यासाठी उपस्थित आहे. आज आपण पाहतोय बऱ्याच जणांनी छावा हिंदी चित्रपट आपण पाहिलाय, त्याच्यामध्ये इतिहासात खूप मोठी चुकीचा इतिहास आणि तोडमोड करून कसा तरी एक वळण देण्याचा प्रयत्न केला गेला. आम्ही असं म्हणणार नाही की हा दोषी तो दोषी, परंतु कुठलाही ऐतिहासिक संदर्भ, कुठलाही ऐतिहासिक पुरावा नसताना सुद्धा राजे शिर्के घराण्याला टार्गेट केलं गेलं. कारण राजे शिर्के घराण्याच्या बद्दल आपण पाहतोय छत्रपती शिवरायांच्या नंतर, छत्रपती संभाजी राजानंतर सुद्धा गेले 13 पिढ्यांमध्ये आज तागत आतापर्यंतचे त्यांचे राजे शिर्के आणि छत्रपती घराण्यात आमच्या सोयरिकेने एक चांगलं नातं गोते गोडी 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 आणि सगळं चांगल्या पद्धतीने आमचं व्यवस्थित सोयरीक आणि बाकीच्या गोष्टी चालू आहेत. तरी सुद्धा जाणीवपूर्वक कुठल्या तरी हेतूने या छावा चित्रपटाचे दिग्दर्शक उतेकर असो किंवा एक काल्पनिक कादंबरी जे की छावा कादंबरी 1980 मध्ये जी छावा कादंबरी प्रकाशित झाली. खऱ्या अर्थाने 1980 मध्ये सोशल मीडिया आणि बाकी ह्या गोष्टीसाठी आपण सज्ज नव्हतो किंवा त्यावेळेस संसाधनं कमी असल्यामुळे बऱ्याच जणांना काय कादंबरी लिहिली ह्याच्यानंतर त्याच्यावर आक्षेप घेता घेता छावा कादंबरीचे जे लेखक होते शिवाजी सावंत हे आता हयात नाही, परंतु आमचे काही मंडळी त्यांच्याकडे भेटीला गेल्यानंतर आम्ही विचारलं की शिवाजीराव, आमचे जे ज्येष्ठ मंडळींनी विचारलं की शिवाजीराव हे असं कसं, तर ते म्हणले की ही जे कादंबरी आहे आम्ही फक्त व्यवसाय म्हणून या कादंबरीचं लिखाण करतो आणि या माध्यमातच आम्ही पाहतो, हे एक कादंबरी म्हणून पहा, इकडं पुन्हा घराण्यावर आम्ही आक्षेप करतो असं कुठल्या पद्धतीने आमचा हेतू नाहीये, परंतु ते आज हयात नाही. आणि त्यानंतर आज छावा कादंबरीचा आधार घेऊन आज छावा चित्रपट हिंदीमध्ये आज जगभरात दाखवला जातोय. खऱ्या अर्थाने राजे शिर्के घराण्याचं स्वराज्यासाठी खूप मोठं योगदान आहे. आज सुद्धा आम्ही आतापर्यंत आम्ही समाजासाठी, देशासाठी, महाराष्ट्रासाठी योगदान देत असताना अचानक असा प्रश्न निर्माण होतोय की बाबा राजे शिर्के घराणे स्वराज्याशी गद्दारी केली किंवा महाराष्ट्राच्या मातीशी गद्दारी केली, परंतु तसा कुठलाही पुरावा आज तागायत तुम्हाला भेटला नाही, आम्हाला सुद्धा कोणी दाखवलं नाही. आणि मोडून तोडून या गोष्टीकडे लक्ष दिलं जातंय की राजे शिर्के घराणे, बघा कोण दोषी होतो कोण आपल्या सर्वांना माहिती आहे. आज आपण पाहतो तर आपल्या शिक्षणाच्या वेळेस बराचसा इतिहास आपण शिक्षणामध्ये होता, पण आजच्या पिढीला नवीन आज जर 5वी 6वी 7वी 8वी 9वी 10वी मध्ये जे शिकतात त्यांना इतिहास अजिबात पाहायला मिळत नाही, ऐकायला मिळत नाही किंवा वाचायला मिळत नाही. इतिहास गायब झालाय. हळूहळू हा इतिहास गायब होत चाललाय. आज खलनायक बदलत चालले, कारण स्वराज्यनिष्ठ होणारे लोक जर खलनायक दाखवले, एक एक घराण्यावर टार्गेट होत गेलं तर समाजामध्ये ते निर्माण होत आहे, समाजात दूषित वातावरण निर्माण होत आहे. या होऊ नये, अशा गोष्टी होऊ नयेत या उद्देशाने आम्ही आपल्या समोर उपस्थित आहोत.